नमस्कार. आज आनंदचा वाढदिवस आहे. आनंदच्या या वाढदिवसाच्या दिवशी त्याला खूप खूप शुभेच्छा. ईश्वर त्याला खूप आयुष्य देवो आणि आजपर्यंत ज्या कामात तो हिरिरीने सहभाग घेतो, ते काम, ती मदत करण्याची त्याला हिंमत देवो, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आनंदचा माझा संबंध हा गेल्या 20 वर्षापासूनचा आहे. एक मनमिळाऊ, सगळ्यांना घेऊन चालणारा, शांत स्वभावाचा आणि मेहनती असा हा मुलगा आहे. आणि कधीही कोणाशी त्याचं भांडण म्हणा, द्वेष म्हणा, असं मी आजतागायत पाहिलं नाही. आपल्या कामाशी अत्यंत प्रामाणिकपणा त्याने आजपर्यंत ठेवला आहे. शिक्षणामध्ये च्या बाबतीत मी त्याचं खरोखर कौतुक करतो की कुठलंही तांत्रिक ज्ञान नसतानासुद्धा कॉम्प्युटरसारख्या या सगळ्या ऑपरेटरमध्ये आणि अनेक कोर्सेसमध्ये त्यांनी हिरिरीने सहभाग घेतला आणि यशस्वीसुद्धा झाला. अशा या हरहुन्नरी व एक काय म्हणत त्याला, उत्कृष्ट अशा मेहनती माणसाला माझ्यातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. असंच यश त्याला मिळो आणि दीर्घायुष्य मिळो, हे या ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.